मागील अनेक वर्षांपासून Pimpri Chinchwad शहर हे वाहतूक कोंडीमुळे अडचणीत आलेलं आहे. खरं तर आपण त्या अनुषंगाने आज आहोत अ, Pimpri Chinchwad शहरातील फिनोलेक्स चौकाला, ज्याला अहिल्यादेवी होळकर चौक म्हणून ओळखलं जातं. खरं तर ज्या ठिकाणी आपण उभे आहोत याच ठिकाणी आता पुन्हा एकदा रस्ता अरुंद करण्याचं काम Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने सुरू झालेलं आहे. खरं तर याआधी जर आपण पाहिलं तर बीआरटी असेल, त्याचबरोबर अर्बन स्ट्रीटच्या माध्यमातून रस्ता जो आहे तो अरुंद झालेला आहे. जो अ, मुंबई पुणे महामार्गाचा जो सर्व्हिस रस्ता आहे, ज्या ठिकाणाहून दोन्ही बाजूने जी वाहतूक होत असते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना आपल्याला पाहायला मिळते. माझ्या मागचा हा सगळा परिसर तुम्ही पाहत असाल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजच या ठिकाणी नागरिकांची वर्दळ असते. अ, कामाला येणारे जाणारे लोक असेल, मार्केटमध्ये जाणारे लोक असेल, ते रोज या ठिकाणाहून वाहतूक करत असतात. मात्र आता जर आपण पाहिलं तर Pimpri Chinchwad महानगरपालिकेने अ, भर रस्त्यामध्ये, भर चौकामध्ये सिमेंटचे ब्लॉक टाकून त्याचबरोबर बॅरिगेटिंग करून जे आहे रस्ता अरुंद करण्यात आलेला आहे. खरं तर याआधी जर आपण पाहिलं तर या सर्व्हिस रोडवरनं एका वेळेस चार वाहने जे आहेत ते अ, पास होत होते, मात्र आता मुश्किलीने या ठिकाणी दोन वाहने जे आहेत ते जात आहेत. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक नगरसेवक शैलेश मोरे, अ, त्यांनी देखील या ठिकाणी आता पाहणी केलेली आहे. खरं तर अ, त्यांनी देखील अनेक वेळा महानगरपालिकेकडे या संदर्भात मागणी केली होती की जे हे ब्लॉक टाकलेले ते लवकरात लवकर काढण्यात यावे, यामुळे अ, नागरिकांना जे आहे वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. तो स्वतः आपल्या सोबत आहे. नेमकं काय तुमचं म्हणणं आहे? आपण पाहतोय अ, गेल्या पंधरा दिवसांपासून हा रस्ता जो आहे तो अरुंद करण्यात आलेला आहे. आधीच या ठिकाणी बीआरटी ची भर आहे, त्याचबरोबर अर्बन स्ट्रीट आहे. काय सांगा?
साहेब, गेले दोन महिन्यापूर्वी मी कमिशनर साहेब आपले सिंग साहेब होते, त्यांना भेटून मी पूर्ण या मुलचंद मिल पासून जो टर्न बसतो एम्पायर इस्टेट साठी, तिथे ट्रॅफिकचा किती रोज इश्यू होतो, एका किलोमीटर साठी माणसाला एक एक तास थांबायला लागतं. त्यांनी मला एकच सांगितलं साहेबांनी की साहेब आम्ही बीआरटी बंद करू शकत नाही. तुम्हाला बीआरटी बंद करू शकत नाही तर तुम्ही पब्लिकसाठी खुली करा बीआरटी. मला म्हणलं मी पंधरा वीस दिवसात विचार करून सांगतो. पंधरा दिवस गेले, महिना गेले, साहेबांची आता बदली झाली. तर रिसेंटली आता आठ दिवसापासून मी बघतोय ते गरज नसताना तुम्ही हे ब्लॉक्स टाकले तिथे. ऑलरेडी इथं रस्ता अरुंद आहे, मुलचंद मिलचं पब्लिक वेगळं, मेट्रोचं पब्लिक वेगळं, इथे रिक्षा स्टँड, मेट्रोचं पब्लिक जे उतरतात त्यांच्यासाठी शंभर शंभर रिक्षा थांबलेल्या असतात, ज्यांचे नातेवाईक येतात ते येऊन थांबले असतात, तर लोकांनी जायचं कसं? हा आमचा मेन मुद्दा आहे. अहो, तुम्ही न विचारताय करताय, हे सांगितलं कोणी? आणि जो तुमचा कोणी आहे आर्किटेक्ट वगैरे, त्यांनी कमीत कमी आम्हाला विचारायचं होतं हे करण्याच्या अगोदर की साहेब आम्ही हा प्रकल्प राबवतो. इन फ्युचर आत्ताची ही घडी आहे, उद्या एम्पायर इस्टेट मध्ये पंधराशे फ्लॅट आहेत, बाजूला रुनवल सोसायटी चालू होती तिथे दोन हजार फ्लॅट आहेत. इन फ्युचर हा प्रॉब्लेम एवढा मोठा क्रिएट होणार आहे. माझ्यावरून म्हणणं आहे पालिकेला, प्रशासनाला की तुम्ही हे काढून टाकावे, तिथे याचा काही यूज नाही. आणि बीआरटी बंद करून हे जे रिक्षा तुम्ही मेट्रोपाशी थांबवलेले आहेत पब्लिकसाठी, ते शंभर मीटर पुढे नेऊन थांबवले.
अ, किती दिवस झाले तुम्ही मागण्या करता ते? खरं तर आपण पाहतोय चौकाच्या चारी बाजूला आपण पाहिलं तर रस्ता अरुंद करण्यात आलाय. आता हा मागचंच उदाहरण घेतलं तर या ठिकाणून मुश्किलीने एक गाडी ज्या वेळेला पास होते, अ, ज्या सिग्नलला लोक दोन दोन मिनिटं थांबायचे तिथं आता पा-, दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं इथं थांबायला लागते लोकांना.
एक ह्या सिग्नलला सुप्रीमच्या आता माझा माझा जन्म घेतला असल्यामुळे हा सिग्नल पहिला एका मिनिटात क्रॉस व्हायचा मॅक्स टू मॅक्स. आता त्या सिग्नलला आम्हाला डेली वीस वीस मिनिट थांबायला लागतं.
जी चाकणची परिस्थिती ती अशी इथली परिस्थिती ही आत्ता आहे, इन फ्युचर काय होणार आहे हे त्यांना सांगता येणार नाही. हे जे पालिकेचे अधिकारी, प्रशासन किंवा आयुक्त हे आज आहेत उद्या नाही आहेत, पण आम्ही ते स्थानिक आहोत, हे आम्हाला भोगायला लागणार आहे. आणि इथले जे रहिवासी आहेत ते आम्हाला विचारायला हा प्रश्न. तर मला फक्त एवढंच, आयुक्त असतील किंवा तुम्ही, मी आता बापू गायकवाड साहेबांशी बोललो, त्यांना विनंती केली, सर तुम्ही हा जे काय ब्लॉक्स टाकले ते लवकर लवकर क्लिअर करावेत, नाहीतर अन्यथा मला रोड रोडला बसून उपोषण करावं लागेल किंवा मला माझ्या कार्यकर्ते येऊन ते ब्लॉक साईडला फेकून द्यायला लागेल.
खरं तर आपल्या शहरामध्ये चार आपल्याच पक्षाचे आमदार आहेत, मात्र तरी देखील त्यांनी का नाही यामध्ये दखल घेतली? खरं तर आता पाहतोय नागरिक त्रस्त झाले, इतके वर्ष आले, अर्बन स्ट्रीट असेल, हे ब्लॉक्स असतील, शहरात चार आमदार, तुम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती का या संदर्भामध्ये?
नाही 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 हे ऍक्च्युली काल रात्री हा ब्लॉक्स टाकलेले, मी रात्री पाहिलं, अजून मी साहेब मार्किंग केली होती, पण आम्हाला कळलं नाही की मार्किंग कशासाठी चालू आहे.
याआधी मार्किंग केली होती महिनाभर आधी.
आम्हाला वाटलं डेव्हलपमेंटसाठी काय वेगळा प्लॅन असेल यांचा, किंवा हे तोडतील, फुटपाथ तोडतील किंवा बीआयटी तोडायचा वेळ असेल, तर मी वेगळंच केलं. मी अजून एक भर घातलेली आहे. आमदार साहेबांची, चारही आमदारांशी माझं बोलणं झालेलं नाहीये. मी आज किंवा उद्या त्यांना भेटून हा मुद्दा मांडणार आहे.
नुकतेच या ठिकाणचे जे आयुक्त होते त्यांची देखील बदली झालेली आहे. याआधी ते शहरात कार्यरत होते, मात्र त्यांचं ते गेल्यानंतर त्यांचा फेअरवेल करण्यात आला. Pimpri Chinchwad शहराचे शिल्पकार म्हणून या ठिकाणी ऑटो क्लस्टर असेल, विविध ठिकाणी त्यांच्या संदर्भाचे कार्यक्रम देखील घेण्यात आले होते. मात्र तेव्हा कोणाच्या लक्षात नाही आला का हा विषय? अर्बन स्ट्रीट असेल, आता त्यानंतर ह्याच्यात भर पडलेली आहे.
नाही नाही साहेबांची बदली मला वाटतं गेले आठ दहा दिवस झाले असतील, पण यांनी काल ते परवा दोन दिवसात हा कार्यक्रम केला सगळा. त्यामुळे हर्डीकर सरांशी माझी अजून भेट झालेली नाही. मी मंडेला हर्डीकर सरांबरोबर बसून हा मॅटर डिस्कस करणार आहे. तसेच आमच्या पक्षाचे चारही आमदार असतील, आदरणीय पिंपरीचे विधानसभेचे अण्णा बचोड असतील, त्यांची चर्चा करून काहीतरी यातला मार्ग काढावा असं मी त्यांना विनंती करणार.
काय भूमिका घ्याल आता? कारण अर्बन स्ट्रीटच्या बाबतीत पण तसं झालं, अनेक आंदोलनं झाली, अनेक लोक रस्त्यावर आले, तरी देखील अर्बन स्ट्रीट झालं. मात्र या विषया संदर्भात तुम्ही काय भूमिका घेणार आहे? जरी असंच ठेवलं तर काय करणार?
अर्बन स्ट्रीट हा वेगळा विषय, हा एकदम म्हणजे तुम्ही सांगू शकत नाही मी तुम्हाला, एवढा अडचणीचा विषय बनणार आहे आमच्या सर्वांसाठी हा. खास करून तर आम्हा लोकांना जे ट्रॅव्हल करतात रोज चिंचवड पासून निगडीपर्यंत किंवा निगडीपासून चिंचवड पर्यंत, हा यू टर्नला जो आहे ना, हा यू टर्न तुम्ही पाहत असाल, तुम्ही दाखवा यू टर्न, तिथं रोज कमीत कमी दहा दहा मिनिटाला एक गाडीपासून असं सिच्युएशन लवकर. मी फक्त प्रशासनाला विनंती करतोय की तुम्ही आज स्वतःहून हे सगळं क्लीन करून घ्यावं, अन्यथा आम्हाला आंदोलन किंवा मला माझे कार्यकर्ते येऊन रात्रोरात साफसफाई करायला लागेल.
निश्चित आपण पाहतोय या ठिकाणचे नगरसेवक शैलेश मोरे आपल्यासोबत होते, त्यांनी देखील या संदर्भात रोष व्यक्त केलाय. खरं तर काही दिवसांआधी आपला आवाजने देखील याच बातमीचा जे आहे पोलखोल केली होती, याच ठिकाणाहून जे आहे जो भोंगळ कारभार पालिकेचा चाललाय त्याची पोलखोल केली होती. मात्र तरी देखील पालिकेने यामध्ये दखल घेतलेली नाही. खरं तर याआधी जे सत्ताधारी पक्षातील नगरसेवक होते रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. खरं तर या ठिकाणचे जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांनी देखील आता या ठिकाणी पाहणी केलेली, अधिकाऱ्यांशी बोललेले आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी आता पालिकेला सांगितले की लवकरात लवकर हे ब्लॉक हटवा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून हे ब्लॉक हटवू. खरं तर माझ्या मागचा सगळा तुम्ही हा परिसर पाहताय, हा जर तुम्ही रस्ता पाहिला तर जवळजवळ दहा फूट रस्ता जो आहे तो या ठिकाणी ब्लॉक टाकून अडवण्यात आला. नेमकं या ठिकाणी पालिकेला करायचे काय, हे रस्ते अडून हे रस्ते अरुंद करून पालिकेला काय साध्य करायचे आता हे देखील कळायला मार्ग नाहीये. मात्र या ठिकाणी दिवसा आपण पाहतोय समोरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात रिक्षा थांबतात या ठिकाणी, त्यांच्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती. त्यानंतर जे आधीचे फुटपाथ होते ते वाढून या ठिकाणी रस्त्याच्या कडेला ओढण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण पाहतोय ज्या ठिकाणी आधी चार गाड्या पास व्हायच्या त्या ठिकाणी मुश्किलीने आता दोन गाड्या ज्या आहेत ते पास होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर चाकण हिंजवडी सारखी परिस्थिती आता Pimpri Chinchwad शहरात उद्भवू लागली आहे आणि याला जबाबदार कोण आहे हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.